अकोल्यात कायद्याने बंद असलेल्या गोवंश कत्तलीच्या प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. रामदासपेठ पोलीस स्टेशनने रात्री उशिरा छापा मारून निर्दयतेने बांधलेली 8 जनावरे जप्त केली. 27 सप्टेंबर रोजी रात्री 2:30 वाजताच्या सुमारास अकोल्यातील रामदासपेठ पोलीस ठाण्याला गोपनीय माहिती मिळाली होती की कागजीपुरा मशिदीजवळील गल्लीमध्ये काही गोवंश निर्दयतेने कत्तलीसाठी बांधून ठेवले आहेत. या माहितीवरून पोलिसांनी तात्काळ सापळा रचून छापा मारला. छाप्यादरम्यान 8 गोवंश जनावरे निर्दयतेने बांधलेली आढळून आली, ज्यांची किंमत सुमारे 1,30,000 रुपये असल्याचा अंदाज आहे. पोलिसांनी ही सर्व जनावरे जप्त करून पुढील कारवाईसाठी ताब्यात घेतली. सदरची कामगिरी बच्चन सिंग, पोलीस अधीक्षक अकोला, अभय डोंगरे, अपर पोलीस अधीक्षक सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी, रामदासपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रदीप जोगदंड, दादाराव टापरे, शेख हसन, शेख अब्दुल्ला, श्याम मोहडे, रोशन पटले, अमोल शिरसाट, शिवाजी धोत्रे, शुभम गायकवाड, संतोष सुराशे, चालक विजय गावंडे, होमगार्ड सैनिक विशाल सिंग बिसेन, SR Mishra, Roshan Dhani यांनी केली.